चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता 5वी स्कॉलरशिप गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी Navodaya, 5वी स्कॉलरशिप, चौथी स्कॉलरशिप, 7वी स्कॉलरशिप, 8वी NMMS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सम, विषम, मूळ, जोडमूळ, सहमूळ, संयुक्त, त्रिकोणी व चौरस संख्या हा घटक अभ्यासणार आहोत. यातील स्वाध्याय 7.2 या त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे आपण अभ्यासूया, पाहूया. पहिला प्रश्न काय आहे? 10, 28, 36, 45, 55 या गटातील संख्या कोणत्या प्रकारच्या आहेत? पहा, प्रश्न काय आहे की या ठिकाणी जे 10, 28, 36, 45 आणि 55 या जे संख्या येतात या कोणत्या गटातील येतात? त्याचे पर्याय तुम्हाला त्याचे पर्याय मी देतो. पहिला पर्याय आहे वर्ग संख्या आहेत का या? दुसरा पर्याय आहे मूळ संख्या आहेत का या? तिसरा पर्याय आहे त्रिकोणी संख्या आहेत का या? चौथा पर्याय आहे विषम संख्या आहेत का या? तर पहा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, पहिला पर्याय वर्ग संख्या, 10 कशाचा वर्ग आहे का? 28 कशाचा वर्ग आहे का? नाही. 36 आहे, 45 55 वर्ग नाही. मूळ संख्या आहेत का या? 10 मूळ नाही, 28 मूळ नाही. त्यानंतर त्रिकोणी संख्या असू शकतात.
चौथा पर्याय विषम संख्या 10, 28, 36 सम आहे, हे दोन विषम आहेत, हे सर्वच विषम आहेत का? नाही. म्हणजे उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. आलं. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढील पैकी कोणती जोडी सहमूळ संख्यांची नाही? कोणती जोडी सहमूळ संख्यांची नाही? सहमूळ संख्या कशाला म्हणायचं हे आपल्याला माहित आहे की अशा संख्यांची जोडी की ज्या दोन्ही संख्येला एक शिवाय दुसऱ्या कुठल्याच संख्येने भाग जात नाही. एकच सामायिक विभाजक असतो, बाकी कुठलाच नाही. आता हे 17 आणि 97 जोडी नाही म्हणतंय. 17 97 दोन्ही मूळ संख्या आहेत, दोघाला जर भाग घालायला गेलं तर कुठल्या संख्येनं भाग जात नाही, एक न जाते. 42 43 या क्रमवार संख्या येतात, ही पण सहमूळ संख्याची जोडी आहे. 35 12, आता 35ला आणि 12ला कुठल्या एका संख्येनं भाग जाते का? कुठल्याच एका संख्येनं भाग जात नाही. त्यानंतर 36 48 ह्याला 2 न जाते, 4 न जाते, 12 न जाते, 6 न जाते. 12 न भाग घाला, 12 1 12, 12 त्रिक 36, 12 न 12 चौक 48, म्हणजे 36 आणि 48 ही का आहे? सहमूळ संख्यांची जोडी नाही. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येते. काय ते उत्तर? पर्याय क्रमांक 4. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, 41 नंतर क्रमाने येणारी 28वी, 41च्या नंतर क्रमाने येणारी 28वी विषम संख्या कोणती? 41च्या नंतर क्रमाने येणारी 28वी विषम संख्या कोणती? तर पहा, आपल्याला 41 ही कोणती संख्या आहे? विषम आहे. काढायला कोणती सांगितली आहे? विषम. विषमच्या नंतरची विषम सांगितली आहे, मग सोपा आहे. मग संख्या बरोबर सूत्र काय आहे? दिलेली संख्या नंतरची म्हणले म्हणून अधिक कंसामध्ये कितवी गुणिले 2, विषम देऊन विषम काढा म्हणले म्हणून गुणिले 2. दिलेली संख्या 41 अधिक कितवी 28वी गुणिले 2, 41 अधिक 28 दोन्ही 56, करा बेरीज 6 आणि 1 7, 5 आणि 4 9, 97. कोणती आहे? 97 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला.
पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 101 ते 200 पर्यंत किती वर्ग संख्या येतात पहा. 101 ते 200 पर्यंतच्या वर्ग संख्या कोणकोणत्या येतात पहा इकडं. 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225. तर पहा या ठिकाणी आपल्याला 101 म्हणले म्हणून ही 100 येईल का? नाही. हे 200 पर्यंतच विचारले, हे येईल का? नाही. तर हे फक्त 4 येतील. 11चा वर्ग, 12चा वर्ग, 13चा वर्ग आणि 14चा वर्ग या 4 संख्या आहेत, 4 वर्ग संख्या आहेत. या उत्तर काय असेल? 4 हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक 5 काय म्हणते? प्रश्न क्रमांक 5 पहा. 29 आणि 31 या संख्यांच्या बाबतीत असत्य विधान कोणते? असत्य म्हणजे चुकीचे विधान कोणते, खोटे विधान कोणते? दोन्ही संख्या मूळ संख्या. हो, 29 आणि 31 या दोन्ही का आहेत तर मूळ संख्या येतात, हे बरोबर आहे. ही जोडमूळ संख्यांची जोडी आहे. हो, 29 31 ही जोडमूळ संख्यांची जोडी आहे, हे बरोबर आहे. आपल्याला चुकीचं असत्य शोधायचं आहे. ही जोडी सहमूळ संख्यांची आहे. हो, बरोबर आहे. 29 आणि 31 ला, 29 आणि 31 ला एक सोडून बाकी कुठल्या संख्येनं दोघालाही भाग गेला पाहिजे, उगा एकाला भाग जाऊन चालणार नाही. तर म्हणून ही सहमूळ बरोबर आहे. दोन्ही संख्या संयुक्त, संयुक्त संख्या कोणत्या आहेत? एक आणि मूळ संख्या सोडून राहिलेल्या सगळ्या संयुक्त संख्या येतात. मग इथं हे तर मूळ संख्या येतात, मग संयुक्त संख्या कशी येतील? तर चुकीचं काय आहे? या दोन्ही संयुक्त संख्या आहेत, हे चुकीचं आहे. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक 4 आलेला आहे. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, 90च्या मागील 26वी समसंख्या कोणती? पहा या ठिकाणी काय म्हणले, 90च्या मागील 26वी समसंख्या कोणती? आपल्याला 90 ही कशी आहे? सम आहे. काढायची कशी आहे? सम आहे. मागील काढा म्हणले, मग पहा संख्या बरोबर दिलेली संख्या मागील काढा म्हणले म्हणून वजा कंसामध्ये कितवी गुणिले 2 काढायची सम आहे, दिलेली सम आहे म्हणून कितवी गुणिले 2, दिलेली संख्या काय 90 वजा कितवी 26वी, 26 गुणिले 2 मग 90 वजा 26 दुनी 52 वजा बाकी करा, 10 मधून 2 गेले 8 राहिले, 8 मधून 5 गेले 3, तर काय उत्तर येईल 38 हे उत्तर येईल. उत्तर काय येईल 38 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. सातवा प्रश्न आपल्यासाठी का आहे? सातवा प्रश्न, दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळालेली पुढीलपैकी लहानात लहान संख्या कोणती? पहा, दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळालेली पुढीलपैकी लहानात लहान संख्या कोणती? पहिला पर्याय आहे 50, दुसरा पर्याय आहे 42, तिसरा पर्याय आहे 28, चौथा पर्याय आहे 35. लहानात लहान म्हणले सर्वात लहान कोणती आहे? 28. या 28 कुणाकुणाचा गुणाकार आहे? 1 गुणिले 28, 1 28 दोघाचा गुणाकार आहे 2 14, त्यानंतर 4 7. मग आता दोन्ही मूळ संख्या आहेत का कुठं? एक मूळ संख्या नाही, 28 बी नाही, दोन मूळ संख्या आहे पण 14 नाही, 4 मूळ संख्या नाही, 7 आहे. मग हे येणार नाही, ह्याच्यापेक्षा थोडं मोठं घ्या 35, हे 1 35, 2 नाही, हे 7 आणि 5 हे दोन्ही मूळ संख्या, म्हणजे 35 ही अशी संख्या आहे की दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळालेली लहानात लहान संख्या आहे 35. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक 4. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचे आपल्याला. पुढचा प्रश्न काय आहे? 78 या त्रिकोणी संख्येचा पाया किती? पहा, आपल्याला काय करायचे, या 78 या त्रिकोणी संख्येचा पाया शोधायचे, बरोबर आहे. तर काय करायचं माहित आहे का, या 78ची दुप्पट करा. 78 गुणिले 2, बे आठी 16, 6 हातच्याला 1, बेशती 14 आणि 1 15. आता ही 156 च्या मागील लगतची वर्ग संख्या कोणती आहे शोधा.
च्या मागील लगतची वर्ग संख्या शोधा. 13चा वर्ग 169 जास्त होतंय, मग 12चा वर्ग 144 लागून असलेला ह्याला, हे कुणाचा वर्ग आहे? हे 12चा. मग ह्याचा पाया काय झाला तर 12. सोपा प्रश्न आहे. पाया काय झाला याचा? 12. आला का लक्षात? दोन क्रमवार संख्येचा गुणाकार ही त्रिकोणी संख्या असते. आता ही 12वी संख्या आहे. 12चा आणि 13चा गुणाकार 156 येते का बघा. 13 दुनी 26 ला 6 हातचे 2, 13 1 13 2 15, 156 आलं. म्हणजे काय आलं? पाया 12. सोपा प्रश्न आहे एकदम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9. का आहे प्रश्न क्रमांक 9? खालीलपैकी त्रिकोणी संख्या कोणती आहे? खालीलपैकी त्रिकोणी संख्या कोणती आहे? 195, 145, 171 आणि 99. आता अशा संख्या शोधायची की दोन क्रमवार संख्याचा गुणाकार असला पाहिजे. या 195 आपण जर ह्याचे 195 चे जर अवयव पाडले, 10 5 15, 3 न भाग जाते, 3 संग 18, 1 उरला, 3 5 15, 5 न भाग जाते, 5 1 5, 1 उरला, 15 झाले, 5 त्रिक 15, 13, 13 1 13, 13 5 65. म्हणजे हे का आलं? हे 13 गुणिले 15चा गुणाकार आहे. क्रमवार आहे का? नाही. 145 3 न भाग जाते, 3 चौक 12, सॉरी 3 न नाही 5 न भाग जाते, 5 दुनी 10, 5 नम 45, 4 उरले 45 झाले, 5 नम 45, 29 1 29, 29 आणि 5चा गुणाकार आहे, हेही नाही. 171 3 न भाग जाते इथं, 3 5 15, 2 उरले 21 झाले, 3 7 21. त्याच्यानंतर 3 न भाग जाते, 3 1 3, 2 उरले, 3 नम 27, 19 1 19, 9 गुणिले 19, 99, 99, 9 न 11, 11 1 11. म्हणजे या ठिकाणी आपल्याला त्रिकोणी संख्या कोणती आहे? दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार म्हणजे त्रिकोणी संख्या येते. तर खालीलपैकी त्रिकोणी संख्या कोणती आहे? आपल्याला काय कुठं राहिलं?
एकच मिनिट, हा प्रश्न काय आपण बघू. नववा प्रश्न, स्वाध्याय 7.2 मधला नववा प्रश्न. 171 ही का आहे? प्रश्न काय आहे? खालीलपैकी त्रिकोणी संख्या कोणती? तर 171 ही त्रिकोणी संख्या असेल. 171, 171 का आहे? ही त्रिकोणी संख्या आहे. पहा, त्रिकोणी संख्या कसं काढतो आपण? तर पाया गुणिले पाया अधिक 1 भागिले 2, बरोबर आहे. मग या ठिकाणी आपण ही त्रिकोणी संख्या 13 गुणिले 14 जर केलं भागिले 2, 13 सत्ते 91 नाही, 17 गुणिले 18 जर केलं, 17वी त्रिकोणी संख्या आहे, 92 18, 17 नम्मे 19 गुणिले 20 जर केलं, 18 गुणिले 19 जर केलं तर येतं हे 18वी त्रिकोणी संख्या आहे. ही का आहे? 18वी त्रिकोणी संख्या आहे. 18 गुणिले 19 म्हणजे 171 ही का आहे? त्रिकोणी संख्या आहे ही 18वी. 18 पाया जर असेल तर 18 गुणिले 19 भागिले 2, 2 ना 18ला भागलं 9 आलं, 19 नम 171. आलं का लक्षात? खालीलपैकी कोणती संख्या त्रिकोणी व मूळ संख्या आहे? प्रश्न क्रमांक 10. 11 3 45 37, 11 3 45 37 काय म्हणते? कोणती संख्या त्रिकोणी संख्या व मूळ संख्या आहे? आता या ठिकाणी मूळ संख्या कोणती आहे? 45 मूळ आहे का? नाही. 37 मूळ आहे, 3 मूळ आहे, 11 मूळ आहे. पहिली त्रिकोणी संख्या 1, दुसरी कोणती आहे? 1 अधिक 2 बरोबर 3, तिसरी 1 अधिक 2 अधिक 3, तिसरी 6 आहे. चौथी त्रिकोणी संख्या 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 बरोबर 10 आहे चौथी संख्या.
पाचवी संख्या 15 येते, सहावी 21, सातवी 28, आठवी आहे 36, नववी आहे 45, दहावी आहे 55, अकरावी आहे 66, बारावी आहे 78, तेरावी आहे 91. आलं का लक्षात? मग कोणती संख्या त्रिकोणी व मूळ संख्या आहे? तर या ठिकाणी मूळ संख्या असं म्हणता येणार नाही, तर इथं विषम म्हणावं लागेल, कारण की मूळ संख्या येणार नाही. हे 45 ही का आहे? त्रिकोणी संख्या आहे आणि विषम संख्या आहे. 45 मूळ संख्या आहे का? नाही. चला, पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? प्रश्न क्रमांक 11. खालीलपैकी जोडमूळ संख्यांची जोडी कोणती? जोडमूळ संख्या कोणाला म्हणायचं? दोन मूळ संख्येमध्ये दोनचा फरक असणाऱ्या जोडमूळ संख्या जोडी कोणती? पहा, 91 93 ही मूळ संख्याच नाहीत आहे. 57 59 जोडमूळ संख्या आहे. त्यानंतर 45 47 हे 45ला भाग जाते, 45ला 5 न भाग जाते, ती मूळ संख्या आहे का? ती मूळ संख्याच नाही. खालीलपैकी जोडमूळ संख्यांची जोडी कोणती? तर या ठिकाणी आपल्याला 57 आणि 59 हे जोडमूळ मूळ संख्याच नाहीत आहे. 57ला 3 न भाग जाते, 7 5 12, 3 न भाग जाते नाही, म्हणजे 71 आणि 73 हे का आहेत? दोन्ही मूळ संख्या आहेत, म्हणून ही जोडमूळ संख्येची जोडी आहे 71 73. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे, 121 ते 30च्या दरम्यान कोणती संख्या ही मूळ संख्या आहे? 121 ते 130च्या दरम्यान पहा, फक्त ही 127 का आहे मूळ संख्या? एकच मूळ संख्या आहे ह्याच्यामध्ये. 121 ते 30च्या दरम्यान 127 ही का आहे? मूळ संख्या आहे. बाकीच्या ह्याला काय होतं? भाग जातो. पहा, हे 3 2 5 आणि 1 6, 123ला 3 न भाग जाते, 3 1 3, 3 चौक 12, 3 1 3, हे असेल का? नाही. 129ला 3 न भाग जाते, 3 1 3, 3 चौक 12, 3 त्रिक 9, हे असेल का? नाही. 121, 121ला 11 गुणिले 11, 11 1 11, हातच्या 1 11 1 11 आणि 1 12, 11चा वर्ग आहे हे, हेही नाही. मग राहिलं काय? 127. 127 हे उत्तर येते. आलं का लक्षात? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या.
लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. 10वा प्रश्न चुकला म्हणते बाबा, कोण आहे त्याचं नाव असू द्या मला अगोदर, आणि मग बघू 10वा काय झाले, कुठं चुकला हे सांगत चला. त्रिकोणी संख्या व मूळ संख्या आहे. खालीलपैकी कोणती संख्या त्रिकोणी संख्या व मूळ संख्या आहे? 7.2, 7.2. पहा आता या ठिकाणी आपल्याला त्रिकोणी संख्या कोणकोणत्या येतात ते मी सांगतो. इकडे बघा, 1 आहे, 3 आहे, 6, 10, 15, 21, 28, 36, 45, 55, 66, 78, 91, 105, 120, 136, 153, 171 आणि 190. मग आता हे काय येतात? त्रिकोणी संख्या येतात. मग आता ह्याच्यातली आपल्याला 11, 11 इथं आहे का त्रिकोणी संख्येमध्ये? नाही. 3, 3 आहे इथं. चला, त्रिकोणी संख्या मूळ संख्या 3 हे उत्तर येते हो. चला मिश्रा, धन्यवाद. पर्याय क्रमांक 2, ती मूळ संख्या पण आहे आणि त्रिकोणी संख्या पण आहे. पर्याय क्रमांक 3. चला धन्यवाद, चूक लक्षात आणून दिली त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. असंच लक्ष असू द्या. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.